मागच्या वेळेस शांतिगिरी महाराजांचे आशीर्वाद आपल्याबरोबर होते. त्यांना त्यांनी माघारी घेतल्यानंतर
मला असं वाटतं की आम्ही साधू महंताचा निश्चित त्या ठिकाणी सन्मान करतो आणि त्यांची जी इच्छा होती का धार्मिक स्थळ डेव्हलप व्हायला पाहिजे, तर मला असं वाटतं का त्यामध्ये विशेषतः अंजनेरीचा विकास व्हायला पाहिजे, त्यासाठी आपण देखील प्रामाणिक प्रयत्न त्या ठिकाणी केले होते. 60 फुटी रस्ता हा अंजनेरी मुळेगाव रस्ता हा शेवटच्या टप्प्यामध्ये होता, परंतु पर्यावरणामुळे त्याला काही अडथळे त्या ठिकाणी आले. त्यानंतर आपण रोपवे ब्रह्मगिरी ते अंजनेरी हा रोपवे देखील त्या ठिकाणी 375 कोटी रुपयाचा मंजूर केला होता, त्याचं टेंडर देखील झालं होतं. पुन्हा पर्यावरणवाल्यांच्या अडचणीमुळे तो प्रलंबित आहे, परंतु तो निश्चित येणाऱ्या काळामध्ये होण्यासाठी आपण तो प्रयत्न करणार आहोत. परंतु असं मला वाटतं का त्यांनी देखील या संदर्भामध्ये आता त्यांची मनधरणी अनेकदा सर्वच नेत्यांनी या ठिकाणी केली, परंतु मला असं वाटतं का निश्चित ते या संदर्भामध्ये निश्चित पुनर्विचार करतील असा आपल्याला विश्वास आहे.
तुमच्या आप्पा करंजकर आल्याने नक्की तुमची ताकद वाढणार.
तो निश्चितच कोणी नेता आला तर निश्चित त्यांना मानणारा वर्ग आहे आणि निश्चित त्याचा फायदा महायुतीच्या मताधिक्य वाढण्यामध्ये होणार आहे.
येत्या काळात पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या सभा होणार आहे.
या ठिकाणी पंतप्रधानांची सभा होईल, मुख्यमंत्र्यांची सभा होईल, उपमुख्यमंत्र्यांची सभा देखील या ठिकाणी होणार आहे.
माननीय श्री सर्वांचे लोकप्रिय खासदार हेमंत आप्पा गोडसे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. सर्व कार्यकर्त्यांना विनंती असेल आपण समोर या.
इकडून जा ना मागं.
हेमंत आप्पा गोडसे यांचा या ठिकाणी सत्कार करत आहेत. भारतीय जनता पार्टीचे या ठिकाणी युवा तरुण उपाध्यक्ष रविभाऊ कामगार एकता चे अध्यक्ष भालचंद्रजी भांगरे यांच्या वतीने देखील या ठिकाणी आपणचा सत्कार होत आहे.
लोकप्रिय खासदार हेमंतआप्पा गोडसे यांच्या प्रचार दौऱ्यादरम्यान या ठिकाणी संपन्न होत आहे.
पुन्हा पंतप्रधानपदी विराजमान करून देशाला आर्थिक महासत्ता बनवण्यासाठी नाशिक लोकसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार गोडसे हे.